जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्वप्रथम नवीन शिक्षक झालेल्या सर्व बंधू भगिनींचं मनापासून हार्दिक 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 अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने नवीन उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं आहे, तर त्या कागदपत्र पडताळणीचा कालावधी काय आहे, त्याचा टाइमटेबल काय आहे, कोणती कागदपत्र सोबत न्यायची आहेत, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व जिल्ह्यांच्या कागदपत्र पडताळणीची तारीख येणारच आहे. तर सुरुवातीला पहा, आता ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी ज्या ज्या शिक्षकांचे, ज्या ज्या उमेदवारांचे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपल्या कागदपत्र पडताळणीसाठी म्हणजे जे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी कोणत्या तारखेला बोलवलेलं आहे आणि सोबत कोणकोणती कागदपत्र आपल्याला आणायची आहेत, कोणत्या कागदपत्रांची तयारी आपल्याला सुरुवातीला करून ठेवायची आहे, ही सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पहा, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, पवित्र शिक्षक भरती टेट 2022 निवड यादी, मराठी 1 ते 604 आणि उर्दू 1 ते 11मधील सर्व उमेदवार. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022. उपरोक्त पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022 अंतर्गत आपली निवड झाली आहे. तरी पवित्र टीचर रिक्रुटमेंट विदाऊट इंटरव्ह्यू, आता पहा ही आहे विदाऊट इंटरव्ह्यूची, बरोबर. Without interview TET 2022 general merit list as per TET marks 25 February 2024 रोजी प्राप्त झाली असून त्यामधील अनुक्रमांक 1 ते 604मधील मराठी माध्यम आणि 1 ते 11 उर्दू माध्यमाच्या उमेदवारांनी आवश्यक सर्व कागदपत्रांच्या मूळ व साक्षांकित प्रतीसह सोमवार दिनांक 4 मार्च 2024 ते बुधवार दिनांक 6 मार्च 2024 या कालावधीत खालील नियोजनानुसार 10 वाजता जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग प्राथमिक येथे स्वतः उपस्थित राहावे. पहा, कधी उपस्थित राहायला सांगितलं आहे, तर 4 मार्च आणि 4 मार्च ते 6 मार्चला, बरोबर. 4, 5, 6 3 दिवस आणि सर्वच मराठी माध्यम आणि उर्दू माध्यम दोन्ही माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे सकाळी 10 वाजल्यापासून. आणि ठिकाण कुठे आहे? जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग प्राथमिक. आता पहा याचा टाइम टेबल कसा आहे, कोणत्या उमेदवाराने कधी उपस्थित राहायचं आहे. तर सोमवार म्हणजेच 4 मार्च रोजी सकाळी 10 वाजता 0 म्हणजे 1 ते 200 अनुक्रमांकापर्यंतचे विद्यार्थी, माध्यम आहे मराठी, हे विद्यार्थी या ठिकाणी उपलब्ध राहायचं आहे. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग प्राथमिक. त्यानंतर मंगळवारी म्हणजेच 5 मार्च रोजी सकाळी 10 वाजता 201 ते 400 अनुक्रमांकामधील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि 6 मार्च 2024 या रोजी सकाळी 10 वाजता 401 ते 604 मराठी माध्यमचे विद्यार्थी आणि 1 ते 11 उर्दू माध्यम विद्यार्थी या सर्वांनी तिथे उपस्थित राहायचं आहे. आपण पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्रात नोंदवलेल्या सर्व माहितीची मूळ कागदपत्र आणि सोबत देण्यात आलेल्या तपासणी सूचीप्रमाणे साक्षांकित प्रतीसह नियोजित वेळेत स्वतः उपस्थित राहून कागदपत्र पडताळणीबाबत कार्यवाही पूर्ण करून घ्यायची आहे. संबंधित उमेदवार पडताळणी कालावधीत पडताळणीसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवाराची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळवण्यात येईल. उमेदवाराच्या अनुपस्थितीबाबतीतची सर्व जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील याची नोंद घ्यावी. पहा, त्यामुळे कृपया दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. जर आपली तिथे अनुपस्थिती असेल तर ती आपली जबाबदारी आहे, बरोबर. आपण अनुपस्थित राहिलो आणि काही कारणानिमित्त समजा अनुपस्थित राहिलो तर त्याला कोणीही काहीही करू शकणार नाही. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं आहे. आता पहा, सोबत काय आणायचं आहे. पडताळणी सूची, निवड यादी मराठी माध्यम अनुक्रमांक 1 ते 604, निवड यादी उर्दू माध्यम 1 ते 11, स्वयंसाक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र. पहा, या ठिकाणी चेकलिस्ट देखील दिलेली आहे. उमेदवाराचं नाव, समांतर आरक्षण, टेट परीक्षा क्रमांक, गुण, निवडीचा प्रवर्ग, पत्ता, जात प्रवर्ग, त्याचबरोबर उमेदवारांनी मागितलेलं आरक्षण, भ्रमणध्वनी क्रमांक, निवडीचं पद आणि पदवीधर असल्याचा विषय. आता पहा, कागदपत्रांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण सुरुवातीला कागदपत्रांचा तपशील काय आहे हे पाहणार आहोत. खूप महत्त्वाचं आहे हे, आपल्याकडे हे सर्व कागदपत्र असणं आवश्यक आहे. पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं समजा सिंधुदुर्गला जरी नसेल, दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यामध्ये निवड यादीमध्ये नाव आहे ना, तर तुम्ही हे कागदपत्र आपल्याजवळ तयार करून ठेवा. कुठे आपले दुसऱ्या गावी कुठे कागदपत्र असतील तर त्यांची मिळवणी करून घ्या. आता पहा, कोणती कागदपत्र आहेत. स्वप्रमाणपत्राची प्रत म्हणजे आपलं सेल्फ सर्टिफाय केलेलं त्याची प्रत पाहिजे, मूळ प्रत फोटो स्वाक्षरीसहित. त्यानंतर SSC गुणपत्रक, पहा दहावीचं गुणपत्रक आणि दहावीचं प्रमाणपत्र. त्यानंतर पहा बारावीचं गुणपत्र, बारावीचं प्रमाणपत्र, पदवी परीक्षा गुणपत्रक संबंधित विषयात किमान 50% गुणांसह उत्तीर्ण. त्यानंतर पदवी परीक्षा प्रमाणपत्र, ठीक आहे, पदवीचं झालं. आता पदव्युत्तर परीक्षा गुणपत्रक आणि पदव्युत्तर परीक्षा प्रमाणपत्रक म्हणजे जे D.Ed आणि पदव्युत्तर परीक्षा पहा, पदवी परीक्षा म्हणजे आहे ग्रॅज्युएशन आणि पदव्युत्तर परीक्षा असेल आहे पोस्ट ग्रॅज्युएशन. यानंतर पहा तुमची जी पात्रता आहे त्या पात्रतेनुसार तुम्हाला हे प्रमाणपत्र पाहिजे आहे. आता तुम्ही म्हणाल माझं फक्त पदवी झाले, पदव्युत्तर नाही झालं तर मग ते नाही पाहिजे, बरोबर. तुमची जी अर्हता आहे त्या अर्हतेप्रमाणे हे प्रमाणपत्र तुमच्याकडं आवश्यक असले पाहिजेत. यानंतर पहा, ही झाली शैक्षणिक अर्हता. आता आहे व्यावसायिक अर्हता. शिक्षणशास्त्र पदविका म्हणजे D.Ed, DTEd, DLED तुमचं जे झालं आहे ते. त्यानंतर शिक्षण पदविका प्रमाणपत्र आणि गुणपत्रक दोन्ही पाहिजे. शिक्षणशास्त्र पदवी गुणपत्रक आणि शिक्षणशास्त्र पदवी प्रमाणपत्रक. आता पहा, हे आहे B.Ed तुमचं झालं असेल B.Ed पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्र. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1, तुम्ही जो पेपर पास असाल त्या पेपरचं प्रमाणपत्र, मग TET paper क्रमांक 1, TET paper क्रमांक 2, CTET paper क्रमांक 1, CTET paper क्रमांक 2, ठीक आहे. यानंतर अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षा गुणपत्रक, टेटचं जे गुणपत्रक आहे ते गुणपत्रक किंवा मग यादी लिस्टमध्ये तुमचं जिथं नाव आहे ते तेवढं जरी आणलं तरी चालतं. यानंतर पहा, इतर आवश्यक कागदपत्र काय आहेत. तर यामध्ये जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. आता पहा, जात वैधता प्रमाणपत्र ST अनिवार्य आहे आणि नॉन क्रिमिलेअर आहे SC आणि ST वगळून, ठीक आहे. त्यानंतर लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र म्हणजे शालांत प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, हे कोणतं पण चालतं जन्म प्रमाणपत्रासाठी. हे यासाठी फक्त आपल्याला वयासाठी हे पाहिजे आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचा अधिवास दाखला, त्यानंतर Aadhaar card, passport, PAN card, driving licence यापैकी कोणतंही एक. अपंग असेल तर अपंगत्वाचा दाखला, माजी सैनिक असेल तर त्याचा दाखला आणि खेळाडू प्रमाणपत्र, खेळाडूमध्ये आरक्षण असेल तर खेळाडूचा दाखला. यानंतर पहा आणखीन कोणते कागदपत्र दिलेले आहेत. प्रस्ताव दाखला, पोचपावती, प्रकल्पग्रस्ताचा दाखला, भूकंपग्रस्त असेल तर भूकंपग्रस्त, अनाथ प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त, शेतकऱ्याचं पाल्य असल्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर निवडणूक कर्मचारी असल्याचं प्रमाणपत्र. आता पहा, TET गैरप्रकारमधील असल्यास चारित्र्य पडताळणी दाखला, ठीक आहे, हा पण लागणार आहे जे TET गैरप्रकारामध्ये होते. त्यानंतर अंशकालीन कर्मचारी प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकारी तहसीलदार प्रमाणपत्र, विवाहानंतर जर नावात बदल झाला असेल तर त्याचं एक राजपत्र असेल तर चालेल किंवा मग मॅरेज सर्टिफिकेट असेल तरी चालेल. हमीपत्र, सादर केलेले दस्तऐवज वैध असल्याचं हमीपत्र देखील लागणार आहे. तर जे प्रतिज्ञापत्र आपल्याला द्यायचं आहे ते पहा, इथे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. तर याचं प्रिंट काढून तुम्ही या ठिकाणी आपलं नाव, पत्ता, त्याचबरोबर TET प्रमाणपत्र क्रमांक, उत्तीर्ण वर्ष, सही आणि आपलं नाव आणि दिनांक टाकून हे तुम्ही प्रमाणपत्र तिथे सादर करू शकता. त्यानंतर स्वयंसाक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र देखील, याची देखील प्रिंट तुम्ही काढून यावर सर्व आपलं नाव, आधार क्रमांक, राहणार, व्यवसाय हे सर्व या ठिकाणी लिहून तुम्ही सादर करू शकता. तर पहा, या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख आलेली आहे. ज्या कोणी उमेदवारांचं सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांनी आपले पूर्ण कागदपत्र तयार ठेवून दिलेल्या तारखेमध्ये दिलेल्या वेळेत व्यवस्थितरित्या पूर्ण कागदपत्रांच्या तयारीनिशी या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेल्या सर्व उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी खूप खूप शुभेच्छा.